नमस्कार मित्रांनो, आज आहे रंगपंचमी. रंगपंचमीची व्हिडिओ एक दिवसाने येणार आहे, कारण की आज रंगपंचमीच्या दिवशी आपण एक व्हिडिओ घातलेली आहे जी हेल्दी नाश्त्याची आहे. तर आता इथे आपण टी टाईम स्नॅक बनवणार आहोत. तर लगेच सुरुवात करूया, मी जास्त वेळ नाही घेत. इथे आपण बटाट्याचं किस करून घेतलेलं आहे. माझ्या हातात खूप रंगाने सजलेले. इथे बटाट्याचं किसा घेतलेला आहे. लाल मिरची, हळद, काळा मसाला, धनापूड, कोथिंबीर, हिरवी मिरची, ओवा, मीठ, तेल, कॉर्नफ्लावर आणि इथे मैदा घेतला आहे. तर लगेच आपण सुरुवात करूया. आपलं जे आहे तो क्रोसन्स आहे, टी टाईम स्नॅक क्रोसन्स आहे. हे जी व्हिडिओ आहे ती एका यूट्यूबरचीच आहे, त्या यूट्यूबरनी बनवलेली आहे. आपण ती ट्राय करणार आहोत. तर लगेच सुरुवात करूया. इथे आपण घेतलेला आहे जो बटाट्याचा किसा, त्यात आपण घालणार आहोत लाल मिरची, हळद, थोडंसं आपण इथे धनापूड आणि काळा मसाला घालून घेतला आहे. आता ह्याच्या संगच आपण घालणार आहोत थोडासा चाट मसाला, एकदम थोडासा चाट मसाला घालते. आता ह्याच्यात आपण घालणार आहोत हिरवी मिरची. आता रंगपंचमी आली आहे, सगळे बाहेर गेलेले आहे रंगपंचमीमुळं, तर आपण बनवणार आहोत. तर सगळं बाहेर गेले, खाण्यासाठी काही ना काही कुरुम कुरुम लागतंच, तर आपण हे बनवतोय. आणि ह्यात काहीच मीठ घालायचं आहे आपल्याला, तर मीठ घालून घेऊया. आणि थोडी कोथिंबीर जास्त पडली होती, थोडी साईडला ठेवली आहे. आता हे चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे, तर मळून घेऊया. तर इथे आपण आपला जो बटाट्याचा आहे तो चांगला मळून घेतला आहे. आता आपण कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. थोडीशीच कॉर्नफ्लॉवर घालायची आहे, त्यांनी छानसा क्रिस्पीनेस येतो. तर आता हे पण मळून घेऊया. आता ते होस तर आपण बनवूया ह्याच्यासाठी लागणारे मेन म्हणजे मैद्याचं जे आहे आपल्याला कणिक मळायचं आहे, ते पण एक थोडंसं स्ट्रिक्टनुसार बनवणार आहोत. तर बनवायला सुरुवात करूया. इथे आपण घेतला आहे मैदा, इथे मैदा घेतला आहे आपण. आता मैद्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे ओवा आणि मीठ. चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. ओवा पण घातला आहे. थांबा 2 मिनिट काही. हां, आता ह्याच्यात आपण तेल घालून हे चांगलं असं खमीज मळून घ्यायचं आहे, छानसं मळून घ्यायचं आहे. एकदम थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त तेल नाही घालायचं गाईज आपल्याला. तर हे आपण थोडंसं असं मळून घेऊया. तर गाईज इथे पीठ ठेवून आपल्याला अर्धा तास झाला आहे, रेस्टफुल अर्धा तास आपण दिला आहे, जेणे चांगले क्रिस्पी बनतात. आणि इथे आपण ते लाटून घेत आहोत. तर मी तुम्हाला नीट दाखवते. चांगलंच असं थिकसं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही पीठ लावून लाटून घ्या. तर इथे लाटून घेतले ना आपण, ओवा जास्त घातले कारण की ओव्याने त्याला खूप छान टेस्ट येते. आणि तोपर्यंत आपण तेल पण गरम व्हायला ठेवूया. तर आता इथे आपण लाटून घेतलं आहे. आता जो आपलं मिश्रण झाला होता तो आपण पूर्ण आपल्या पोळीला लावून घेऊया. दोन लगेच लावून घेऊया.
तर इथे ना आपण मध्ये एक अशी वाटी ठेवली आहे, मी जे व्हिडिओत पाहिलं तर तसंच होतं. आणि साईडने आपल्याला जो बटाट्याचा आपण हे केलं तर ते लावून घ्यायचं आहे. सर्व ठिकाणून आपण लगेच लावून घेऊ. पूर्ण व्हिडिओ दाखवलं तर खूप मोठी व्हिडिओ आहे, ते लगेच लावून तुम्हाला दाखवते. आता इथे बघू शकता आपण असं केलं, मधली वाटी काढली आहे. आता आपल्याला मधून हे जे असे ना असं हे करून घ्यायचे आहे, आपल्याला काप करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे असे काप करून घ्यायचे. तर लगेच करून मी तुम्हाला डायरेक्ट नेक्स्ट दाखवते. हे बघ का, आता आपल्या इथं झालं आहे. आता हे कसं तुम्हाला रोल करायचं आहे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे इकडून आहे ना, हे तुम्ही असं कराल तर हे चुकणार आहे तुमचं. हे बघा, असे क्रोसॉन्स नसतात, तर आपल्याला रोल करायचं ह्या साईडनी. हे बघा, मी तुम्हाला इथे दाखवते. हे बघा, ह्या साईडने आपल्याला सर्व रोल करून घ्यायचे आहे. आणि क्रोसॉन्स असेच असतात, किती भारी झालं आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व क्रोसॉन्स बनवून घेऊया. आता इथं तेल तापलं आहे, त्यात आपले सर्व क्रोसॉन्स आपण हळूहळू घालून घेऊया आणि छानसे तळून घेऊया. तर इथे आपले टी टाईम क्रॉन्स आपले झाले आहेत. आता इथे मी तुम्हाला टेस्ट करून पण दाखवते. खूप क्रिस्पी आहे गाईज हे. मी तुम्हाला लगेच टेस्ट करून पण दाखवते. तर मी तुम्हाला इथे एक क्रॉन्स खाऊन दाखवते. बघ किती क्रिस्पी आहे. इथे आपण टोमॅटो केचप आणि मेयोनीज घेतलं, मेयोनीज संग ट्राय करते. खूप डिलिशियस झाले. टोमॅटो केचप संग ट्राय करते. टोमॅटो केचप संग सगळं छान लागतं. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि एकदा नक्की ट्राय करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.